आरक्षण नाही, कोणालाही पाठिंबा नाही, कोणाला पाडायचे त्यांना पाडा, मनोज जरांगे पाटील यांचं आव्हान. जालना. सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करण्यासह मराठा आरक्षणाच्या इतर मागण्याबाबत जे उमेदवार काम करतील त्यांना मतदान करा, तुम्हाला कोणाला पाडायचे त्यांना पाडा, असे आवाहन मनोज जरांगे जरांगे पाटील यांनी केले आहे. वेळ कमी पडल्याने अपेक्षित अहवाल आलेले नाहीत, त्यामुळे कोणाच्या हट्टापायी उमेदवार देऊन मी चिखलात ढकलू शकत नाही. मी लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार उभे करणार नाही, कोणाला पाठिंबा देणार नाही. आपण विधानसभेची तयारी सुरू करू. मराठा आणि कुणबी एकच आहे. सगळे स्वराची त्यांची अंमलबजावणी करण्यासह मराठा आरक्षणाला इतर मागण्याबाबत जे उमेदवार काम करतील त्यांना मतदान करा, तुम्हाला कोणाला पाडायचे त्यांना पाडा, असे आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी केले आहे. धन्यवाद.